एकोणीस नंबरची कुस्ती लागलेली आतमध्ये आता. युवराज वाघ आली आहे, कुमार देशमाने आत या. मी रोज कुस्तीच्या बाजारात आहे, मला गरिबीची जाण आहे, मी गरिबाच्या घरातून आलेला माणूस आहे. गरिबी फार वाईट असते हो. पहिले प्रत्येक पैलवानाने आपली गरिबी, आपला बापाचा संघर्ष जर डोळ्यासमोर उभा केला तर तो पैलवान महाराष्ट्र केसरी नाही, पण महाराष्ट्राच्या स्टॉप मध्ये खेळल्याशिवाय राहणार नाही. पण बापाचा संघर्ष, बापाचं कष्ट लक्षात असलं पाहिजे, नाहीतर तालमीत मस्तीचा खोराक खाऊन नुसतं चालत नसतंय. पाच पंचवीस जोर बैठका मारून चालत नसतंय. या महाराष्ट्रामध्ये पाच पाच तीन तीन हजार जोर बैठका मारणारे पैलवान होऊन गेले. चार दोन बैठका पाच पंचवीस बैठका मारून युवराज भाऊ पैलवान होता येत नाही, राबावंच लागतंय. या भारत देशामध्ये नाव करायचं असेल तर त्या माणसाला मृत्यू कवटावा लागलेला आहे. संत ज्ञानेश्वर माऊली, लोकांनी त्रास दिला, कोणी शेणाने मारलं, कोणी चिखलाने मारलं. दहा वर्षाचं लेकरू माणूस म्हणून सुद्धा जगू दिलं नाही. जाताना पुणे पाणी प्यायला गेले इंद्रायणीच्या डोहाला तर कोणीतरी सांगायचं स्पर्शी करू नका, इंद्रायणी पाटील म्हणून. आणि शेवटाला जाताना लोक म्हणायला लागले, वयाच्या सोळा वर्षी साडे नऊ हजार ओव्या दिल्या आणि वयाच्या बावीसशे वर्षी जिवंत समाधी घेतली. त्यावेळेस सगळी लोक म्हणायला लागली, एकदा तरी संत ज्ञानेश्वर माऊलींचे पाय डोहाला लागले पाहिजे, इंद्रायणी लागले पाहिजे. हयात असताना कधी किंमत कळाली नाही, या देशामध्ये गेल्यावरती लोकांना त्याची किंमत कळते. हा शूरांचा वीरांचा देश आहे बाबा. या देशामध्ये नाव करायचं असेल तर संघर्ष करावा लागेल, बिन संघर्षाची तर कुणाला काही मिळत नाही. लतेश टकले, लक्ष्मण धनगर आत या बाळांनो, अजून लय लांब जायचंय. पैलवान प्रताप अकोलकर विरुद्ध पैलवान राहुल कदम आतिया, रोहित घोरपडे विरुद्ध पैलवान महेश सुळ आतिया, पैलवान अजय आजबे विरुद्ध पैलवान साहिल सय्यद आतिया, सौरभ मराठे विरुद्ध पैलवान सौरभ शिंदे आतिया आणि इरफान सय्यद विरुद्ध इम्रान शेख आतिया, अशफाक सय्यद विरुद्ध पैलवान अमित पाटील आतिया, कृष्णा पवार विरुद्ध पैलवान प्रवीण भोसले आतिया. आपली लगेच कुस्ती लागेल. दीपक पवार विरुद्ध पैलवान साहिल शेख. साहिल हातवरती करा एकदा, साहिल आलेला. दीपक पवार आलाय का? हा, गणपत शेट्टी करण वांडेकर आतिया, देवा कोशी बाळू गोलार आतिया.
ज्या पहिलवानाला कुस्ती करायची असेल, माझ्या हातावर जे पोरग आहे ज्याला कुस्ती करायची त्याने वर हात वर खालूनच वर करा.
लतीश, हे बाळा लवकर बोलवल्यावर लवकर ये जरा. लक्ष्मण धनगर आलाय का? लक्ष्मण, ए लक्ष्मणा आतला हो, कसे उलट्या किरणा मारतय, कसे उलट्या किरणा मारतय आणि आपलं कुठं फिरतय, कुठल्या गलीत फिरते, कुठल्या बोळात फिरते.
आणि लक्ष द्या ना पंच तुम्ही. आणि जे म्हणतात अ, अ, पहिलवान तुम्ही तुम्ही बघा तिकडे
शाबास, सुंदर मुलतानी लावण्याचा प्रयत्न.
कुस्तीचा आता निकालच लावून घेऊ गावकरी आपण, काय टेन्शन नका घेऊ.
लक्ष्मण धनगर चला आतमध्ये. श्रीनाथ धनगर, साहिल शेख, गणेश शेटे, करण वांडेकर, निलेश उचाळे, अमोल नरोटे, देवा खोसे, बाळू गोल्लार, युवराज वाघ, कुमार देशमाने, श्याम गव्हाणे आणि राम दर्पे. पुकार दिलेल्या पैलवानांनी लगेच माथ्याकडे जवळ यायचे.
धनगर आलाय का धनगर?
बंडूभाऊ अकोळकर यांच्याकडून निकाली कुस्तीसाठी पाचशे रुपयांचं बक्षीस.
बंडूभाऊ अक्कलकर यांचे पाचशे रुपये. जरा खिशात हात घाला, कुस्तीचा मजा घ्या.
हा, आज धन आणि दानत या करंजीमध्ये मला बघायला मिळाला. अकोल साहेब, अकोळकर साहेब, याला दान म्हणतात. हे कुस्ती करा, धरीन तिथं डावा करीन तिथं डावा करणारा तेवढा कसबी लागतोय. शबास शबास. आणि दरम्यान कुस्ती बाहेर.